हॅलो, नमस्कार सर्वांना. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आहे सॅटरडे, तर सॅटरडेला स्कूलला सुट्टी असते. तर स्कूलला सुट्टी होती त्यामुळे मुलगा माझा बोर होत होता घरामध्ये. मग थोडी कामं आवरली सकाळची आणि म्हटलं ऊन पण घेऊन होईल त्या निमित्ताने आणि तो पण खेळेल थोडा वेळ. तर इथे गार्डनमध्ये आले होते त्याला घेऊन. तो खेळत होता आणि मी छान मस्त बसले होते निवांत. ही छान छान फुलं म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया, खूप छान दिसत होती. तर अशी छान छान मस्त फुलं होती, सकाळची टवटवीत दिसत होती, मस्त वाटत होतं त्यांच्याकडे बघून, फ्रेश फ्रेश एकदम. तर तिथून आले मग घरी. घरी आल्यानंतर थोडं म्हटलं दुपारी पनीर होतं, तर म्हटलं पनीर टिक्का बनवूया. तर पनीर टिक्का बनवण्यासाठी असं दही आणि थोडे मसाले टाकून घेतले. मसाले टाकून घेतले, हळद, मिरची पावडर, धनिया पावडर, मीठ चवीपुरतं आणि थोडं कसुरी मेथी चुरून घेतली त्याच्यामध्ये. अशा प्रकारे ते व्यवस्थित मॅरिनेट करून म्हणजे मसाला तयार करून घेतला. थोडा किचन किंग मसाला पण टाकला. किचन किंग मसाला टाकल्यानंतर त्याच्यामध्ये कसुरी मेथी बघा मी अशी चुरून टाकलेली आहे. आणि थोडा लिंबू पिळून घेतला आहे. लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मेन इन्ग्रेडियंट म्हणजे सरसोचं तेल थोडंसं गरम करून त्याच्यामध्ये तापवून ओतून घ्यायचं आणि मग ते त्याच्यानंतर मस्त व्यवस्थित मिक्स करायचं. तर हे बघा, असं तेल मस्तपैकी गरम करून त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. हे तेल, सरसोचं तेल गरम करून घेतलं ना आणि त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं, त्या मसाल्याची चव इतकी मस्त जबरदस्त वाढते ना, जबरदस्त भन्नाट होतो एकदम. तर आपल्याकडे काय जास्त महाराष्ट्रामध्ये सरसोचं तेल वापरत नाही शक्यतो इतकं जास्त, पण नॉर्थ साईडला सगळ्यामध्ये सरसोचं तेलाशिवाय त्यांचं होतच नाहीत काहीच, भाज्या होत नाहीत, पुरी होत नाही, काही नाही. प्रत्येक ह्याच्यामध्ये सरसोचं तेल ते वापरतातच. तर हे बघा, तुम्ही म्हणत असाल मध्येच काय शिरा आला, पण मी त्या दिवशी परत शिरा केला बरं का. मला ना खूप गोड खायची क्रेविंग झाली, खूप तीव्र इच्छा झाली, मग म्हटलं शिरा करूयाच आपण आणि खाऊन घेऊया. आणि मध्ये केळं पण टाकले मी, थोडंसं पिकलेलं केळं होतं त्यामुळे ते असं दिसतंय शिरा. तुम्ही म्हणाले असा कसा शिरा घ्यायचा, तर ते बघा असं करून घेतलं आणि ह्या भाज्या कट करून घेतल्यात. शिरा वगैरे खाऊन घेतला, तोपर्यंत मसाला पण थोडा मॅरिनेट म्हणजे थोडासा मुरला.
आणि मग त्याच्यामध्ये मी भाज्या मिक्स करायला जाणारच होते, तेवढ्यात माझं बाळ आलं आणि मला म्हणालं की मी करतो मम्मा. म्हटलं ठीक आहे, दे करून. त्याच ह्याच्याने मुलं आपली शिकतात हळूहळू, थोडंसं आपल्याला मदत करायला पण शिकतात आणि काय करते मम्मा हे सुद्धा थोडंसं त्यांना हळूहळू कळतं. म्हणून म्हटलं दे मिक्स करून. तर बघा करून घेतलं हाताने, हलक्या हाताने मिक्स करून घेतलं व्यवस्थित. आणि हे आता तव्यावरती मी छान तेलामध्ये शिजवून आणि मस्त वाफवून घेणार आहे. छान बारीक मंद आचेवरती झाकण ठेवून व्यवस्थित वाफवून घ्यायचं.
Like and subscribe करो, शेअर करो.
तर हे बघा मस्तपैकी असं व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. माझं बाळ फक्त मध्ये मध्ये असं like and subscribe, like and subscribe हे सारखं सतत सांगत असतं. तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा मला कसं झालं आहे हे. व्यवस्थित मस्त एकदम शिजलेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.